झोप झोप बाळन लयन तुझा कौतुक, लयन तुझा कौतुक, तिथं आजीन देती झोका, तिथं आजीन देती झोका ना असा कुठन नाही सुख, तिथं आजीन देती झोका ना असा कुठन नाही सुख. झोपन झोप बाळा छोटू सऱ्या तुझं मन, छोटू सऱ्या द्या तुझं मन न तिथं आजीन देती झोका, तिथं आजीन देती झोका न गाते तुझे न गुणगान, तिथं आजीन देती झोका न गाते न तुझे गुणगान. छोटूस माझं बाळ न आजी आजी ते म्हणत, आजी आजी ते म्हणत, बाईन किती देऊ झोका, बाई किती न देऊ झोका न झोक्यामंदी त्या झुलत, बाई किती न देऊ झोका न झोक्यामंदी त्या झुलत. गेल्या ते दिवस न राहिल्या काय आठवणी, राहिल्या काय आठवणी, तेत बाळा तुझ्यासाठी, तेत बाळा तुझ्यासाठी न मी तर नवस केले म्हणी, तेत बाळा तुझ्यासाठी मी तर नवसन केले म्हणी. छोटूशा बाळाला आजी गाती काय अंगाई, आजी गाती काय अंगाई, न म्हणी न झोपा झोपा बाळा, म्हणी झोपा झोप बाळा न तुला झोपन आली लई, तू तर झोपन झोप बाळा न तुला झोपन आली लई. कडेवर घेईन पुसातीन आया बया, पुसतीन आया बयान कुठं गेली ना अनुसया, पुसतीन आया बयान.